रिपोर्ट जो हो तो हांवें तुमचे तुमच्याकडे डिस्कस केलं एक्सेप्ट केले खातीर देव बरे करू म्हणतात आणि तुमचे प्रेझेन्सू हा असा त्या परत देव बरं म्हणटा तशेंच आमचे हांगा सगळे रिपोर्टर असतात देव बरं करू म्हणत की आज जी मेसेज हांव दिवपाक सोदता ती गोंयकार गोंय भर पावतली ती तुमच्या थ्रू पावतली सो देव बरें करूं म्हणटा सो आज तुमकां सगळ्यांक खबर आसतलें की फाटलीं दोन तीन वर्सं इलेक्शन जाऊच्या पयलीं तीन वर्सं हा किंवा असं आम्ही किंवा करताले आणि आम्ही पार्टी खातीर ववरताले आम्ही रेव्होल्युशनरी गोवंश पार्टी खातीर तुम्ही सगळे प्रेस जे ते आय पासून ह्या रिपोर्टिंग फिल्डान आसा आणि तुम्ही मला पहिलाच असतो की आम्ही लेवलार रेव्होल्युशनरी गोवन्सा खातीर काम करताले आम्ही आर्जीन आमचा घाम कष्ट सेक्रिफाईस सगळे करून आमच्या भुरग्यांनी आरजी खातीर काम केलें तरी असताना जो इम्पॅक्ट झाला जो आफ्टर इलेक्शन जो घटना घडल्यो आणि जो माझे एलिगेशन्स घातले गेले आणि माझे एलिगेशन्स घालून म्हाका जो तेंच्यांनी मागीर आपल्या पार्टीनसून काडलो परत एकदा सांगा हा थोड्या लोकांना हे अजूनही क्लिअर ना आणि मला अजूनही लोक क्वेश्चन करतात की हा रेव्होल्युशनरी गोवन्स पार्टी टील डेट हा ज्या डेटपर्यंत ना काढून तोपर्यंत हा आजी रेव्होल्युशनरी गोवन्स पार्टी सोडून असली म्हाका रव्हल्युशनरी गोवन्स पार्टीसून तेंच्यांनी काढलेलो असा पार्टी प्रेसिडेंट मनोज परब असा ह्या टायमा खातीर ताणे काढलेलं असा आणि ताणे ऍलिगेशन घातले असा तुमच्या प्रेस मिडिया फुड्यान त्यांनी सांगलेलं असा की एंटी पार्टी ऍक्टिव्हिटी हवे केल्ली खंय त्या म्हाका पार्टीतलो काढलेला खंय त्यांच्या सो so, त्याच्या उपरांत आमचे जे भुरगे असले आमचे रेव्होल्युशरी गोवन्सची टीम जी असली मय जी एक प्रेस कॉन्फरन्स घेतली आणि हावनूच त्यांना सांगले की तुम्ही प्रेस घ्या ना तुम्ही मनोजाकडे उलया कित्याक जे माझे एलिगेशन्स घालता की हा एंटी पार्टी एक्टिव्हिटी केली त्यांना एक डायरेक्ट संबंध येतात की बाबा त्यांच्यानी आवें एंटी पार्टी एक्टिव्हिटी केल्या पण ती माझ्या सगळ्या रेव्होल्युशरी गोवन्स टिमीक मय टिमीक स्पेसिफिकली कळपलं की बाबा हा एंटी पार्टी एक्टिव्हिटी किती के केल्या कि्यात त्यांनी माझ्या खाती वोट केला त्यांच्यानी माझ्या खाती आपलो सेक्रिफाईस करून माझ्या खाती प्रचार केला मी मया बऱे इलेक्शन हँडल केलं आणि बऱ्या रीतीन आमच्या भरग्यांनी काम केलेलं सो त्यांनी त्यांना सांगपाची गरज असली की बाबा हेनी तुमच्या लिडर तुमच्या श्रीकृष्णा परबांच्या एंटी पार्टी एक्टिव्हिटी केल्या ती किती केल्या मला दिसता आयज सुद्धा तुम्हाला ऑन रेकॉर्ड दिसता त्यांच्यानी सांगला असे की एंटी पार्टी एक्टिविटी कितें ती ना एंटी पार्टी एक्टिविटी कितें ती माझ्या भुरग्यांकूय खबर ना एंटी पार्टी एक्टिविटी कितें ती आता आयच्या हजेर आणि मदीं मागीर खूब दीस गेले की मांगायचं आहे की आमचो टायम दिल्लो दिला की बाबा प्रेस कॉन्फरन्स घेतलेली की तुम्ही डिस्कस करा फुले किती आता कित्याक जर नाका आसलो म्हाका तुम्ही एंटी पार्टी म्हणून काडलो जाल्यार टीम न्ही टीम टी पर्यंत तुमी कित्याक घेवना सो आम्ही लास्ट डे पर्यंत रावले आम्ही आमकां पळोवपाक जाय पोहोचले की बाबा रेव्होल्युशनरी गोवन्स पार्टी जी आता इलेक्शनाक रावली जेव्हा आम्ही नसले आता त्यांच्याने फॉर्म भरले आणि ते इलेक्शनाक रावले आम्हाला पोव की ते आपल्या टीमी खातीर मया आपली टीम जी असले हा सोड मला काढलो हे टीम तरी भरगे त्यांच्या बरोबर असले ते टीम अजूनही थं असा आणि टील डेट फक्त एक आठ दहा जण सोडले सगळी मयाची टीम माझ्या बरोबर असा आणि आम्ही युनायटेडली इंडपेंडंटली थं आम्ही करी करता सो म पोवले की टील डेट तो जर खरंच तर बाबा बी जे पी हवच रावला जर मे अस की तो मनोज परब आपली टिमी खातीर मया परत येता काय ना आपली टिमी ट्राय करता काय ना बाबा ते का तेंचे त्यांच्याकडे उलोवपाक तेंका कन्विन्स करपाक ट्राय कर कर करता करताना त्या भग्यांनी पंधरा दीस दिले पहिली आणि आता अजून पर्यंत रावले की तो त्यांच्याकडे येयलो आपल्या दोग तीग जणांक घेऊन त्यांनी प्रचारही केलो म्हणजे थोड्या घरांनी भोवला बी भुरग्यांची घरा सोडून तो तोंवला जे भुरग्यांनी फाटली चार पाच वर्ष डेडिकेटेडली काम केलं त्यांच्या भुरग्यांची घरां सोडून तो दुसऱ्या घरांनी प्रचार करपाक भोवला हेजो अर्थ असो जाता की तेका या भुरग्यांची मतांची गरजच ना आमच्या जे वोट्स असा आमचं वोट असा जो सेक्रिफायस करून त्यांच्यानी त्याच्या प्रमाणे उभे राहिले स्ट्रॉंगली त्यांच्या वोट्सांची त्या गरजूच ना आणि जर त्या वोट्सा खात ते गरजच ना इलेक्शनाक रावला पण तो जिखप रावला रावला का फोडपाक रावला हजेर एक क्वेश्चन मार्क आमचा स्ट्रेट फॉरवर्ड त्याच्यावर रेज जाता कि्याक जर जिखप रावलो जर ईच अँड एव्हरी वोट तर वोट जो असा पण तो त्या इम्पॉर्टंट असता आणि तो इच एण्ड एव्हरी वोटा तो त्रास काढत असला कि आम्ही जे हा इलेक्शन राहतं बाकीच्या कॅन्डिडेट इलेक्शन इलेक्शनाक रावलं आता कोणी इलेक्शनाक जेव्हा राहता पण त्यांना वोट इम्पॉर्टंट असता तुझे पर्सनल ग्रज्युएस आणि किंवा काय इम्पॉर्टंट असा जर तुका खरंच बीजेपी जे पीवर वरपूक जर तुम्ही सगळ्या वांगडा एक राऊन एलायन्सा वांगाडा राहून किती एक स्टेप घेऊक जात असेल ते करू नका आणि पहिले की चल तू एकटो जरी रावला तरी सुद्धा तुझेकडे जिंकली कॅपेसिटी जाय जिखपची कॅपेसिटी जर असा तुझ्याकडे जर तुझे वोट जे पहिली पडलेले ते तरी तुम्ही होल्ड करून दोरपूक जाय ते सुद्धा त्यांनी अजून ते सुद्धा करणे आपला स्टेप ना सो हजेपासून आम्हाला डायरेक्ट दिसता की बाबा तो जिंकत रावला का फोडप रा क्वेश्चन मार्क असा माझ्या साडीतल्या आणि त्या खरी लास्ट डे पर्यंत रावले आणि आज आम्ही आमचं अनकंडिशनल सपोर्ट हा जसे काँग्रेस लिडर्सांकडे माझे उलव झाले आम आदमी पार्टीकडे माझं उलव झाले आणि बाकीचे अलायन्स असा ते अलायन्सा थ्रू त्यांच्या उवप केला असतले सो माझं अनकंडिशनल सपोर्ट असा हा त्याचे माझे कायच टर्म्स अँड कंडीशन ना डिमांड ना काय नाझो अनकंडिशनल सपोर्ट इंडिया अलायंसाक ह्याच खाती किंवा पहिले फे दिसून येणार कारण आम्ही सगळे पहिले पण की हांगा एक पार्टी रावता थंय एक पार्टी रावता आणि सगळे राहतात आणि मयन मय राजकारण पण हेच झाले की खूप कॅन्डिडेट रावल्या कारणात सतरा हजार वोट मयची बीजेपी अगेन्स्ट असा पण कॅन्डिडेट निवडून येलो बीजेपीचो सो हे परत केन्ना तरी जायना ह्या इलेक्शनाक आमचे फ्युचर कितें किती आमकां खबर ना पण ह्या इलेक्शनाक इंडिया अलयन्सक म्हजो अनकंडिशनल सपोर्ट असा आणि जाय आमी ह्या दोन दिसांनी कितें वावुरपाक जाय ते आमी हंड्रेड पर्संट आमचे भुरगे इंडिया अयन्सा खातीर वावुरतले आनी आमचे वोट्स जे आसा आनी सपोर्ट जो आसा तो इंडिया अयन्सा बरोबरच आसतलो देव बरं करू ह कशें आसा की जेन्ना आमी फाटल्या एक वर्स भर पहिली एक प्रेस घेतलेली ह्या भरग्यांनीच प्रेस जेन्ना म्हाजे माझे तेंच्यांनी लेटर काडले की काडलो म्हणून तेन्ना आमच्या भुरग्यांनी प्रेस घेतलेली आणि मनोजाक okay. एक पंधरा दिवसाचा टाइम दिला की बाबा तू यो डिस्कस आहे मला दिसते असेंब्ली भाग त्यांनी आपला स्टेटमेंट दिला की आपण त्या भग्यांक मेटलो म्हणून पण टील डेट तो त्या तुग्यांक मेळलो ना सो जर तो तो जर आमच्या एका एकाय भुग्या आमच्या टीमीतला आमच्या साईडले एक आठ दहा जण असतात ते सोडून आमच्या साईटला खंयच्याच भरग्याक टील डेट तो समज समोज आपल्या तो मेळू ना तो भरगे आमच्या असूच शकना त्याच्याबरोबर आणि त्या पार्टीन ऑफिशियली शकना बिकॉज खंची पार्टी असते ती एका वर्ष रिन्यू करचे पडा सो ऑफिशियली ना

आम्ही तर पहिला सगळ्यांनी दोन दोन हजार काढले माझ्या वांगडा आणि माझ्या वयर संतोष कुमार सावंत ते चार हजार दोन किती तरी काढले म्हणजे हावे चार हजार काढले मागे परत आमच्या फाटसून आता ते अडीच हजार काढले सो हे सगळे जे जर झालं तर सतरा ते अठरा सोळा ते सतरा हजार बी जे पीचे अगेन्स्ट पडतात फाटले फि इलेक्शन कंडक्ट कंटेस्ट केले त्यांना आमचे असे डायरेक्ट हे असले की आम्ही जर आमचा प्रचार पहिला मग आम्ही कसे कंटेस्ट केला ते पहिला असत तर तुम्हाला खबर असलं की आम्ही जिपवा खातिरूच खेळटाले पण आम्ही जरी जिप्रिय खेळतो तर रिझल्ट असं झाला ना जो जे खोईच जे की भीज़े भीज़े थे थे जे जो कॅन्डिडेट निवडून येऊपे खंच पॉसिबिलिटी नसली ती आम्ही खैतरी अशी फुटाफुटी झाली खं तरी बाबा नाका थंय वोट्स पडले म्हणजे हे झाले आणि त्याची थं वोट बीजेपीचे असेल थंयच उरले बाकीचे सगळे स्प्लीट झाले आणि एक असं रिल्ट येडच नसला आणि खैतरी मया तो सारखो नसला त्या टायमार सो आता ही चूक फाटले फावट केली ब अननोइंगली ती नोईंगली हे फाट आम्ही जायना हो माझा पॉईंट आणि या खात हे फट सिच्युएशन येला की इंडिया अलायन्स सगळ्यो पार्टी जर एका बॅनरा थ्रू इंडिया अलायन्स हा पार्टी खंचीच ना हा जर इंडिया अलायन्सा थ्रू तर एका बॅनरात अंडर माय नॉट वी किंवा फाटले फ पोहोचव गेले जे आम्ही चूक केल्या अननोईंगली सो नोईंगली मग खो चुकीचा भागीदार जावचं ना त्या खातर माझ्या तरी डायरेक्ट हे असा की आम्ही इंडिया अलायन्सा बरोबर या खाती असा ना सध्या तरी आम्ही ह्या इलेक्शनाक लोकसभे इलेक्शनच्या हा म्हटा की ह्या इलेक्शनाक आम्ही इंडिया अलायसा थ्रू इंडिया अलायन्साक सपोर्ट करतो अलायन्स हंड्रेड पर्सेंट काम करतो फुटपाचे फुटपाचा तुझा प्रश्न विचारतात ते इडलीतली एडिशन करतात काल म्हाका एक मिडियातला तुमचोच भाव आहे पर्टिक्युलरली सांगले की जेव्हा चीफ मिनिस्टर विना बरोबर कन्वर्सेशन की अरे दाबोळे हा थे किती जातले सो फर्स्ट दिसता मला तांकां सांगलें की आय थिंक दीस टायम मायनोरिटीज पर्टिक्युलरली आर नॉट गोइंग टू वोट फॉर बी जे पी ऑफ वे बीजेपी इज कंडक्टेड सेल आणि खूपशे असे हिंदू लोक असे जे या फार मरता मारचे ना आमकां सरळ सांगता म्हणून ही स्टेटमेंट तांग आरजीक मारलो सो हातल्यान कळटा वॉट इज द रिजन बाय आरजी इज कंटेस्टींग प्रश्न हो आसा की रडलो मनोज याद असा तुम्ही दुखा आसतली ती खूप जाणांनी पळयल्या गोंयच्या खूप लोकांनी पळयल्या चाळीस हजार रुपया लागलो आपल्या आपल्याकडे आणि रडलो की आता भाडे दिवसात आपल्याक पैसे ना म्हणून ऑफिसचे नील रिटर्न फायल करता मनोज परब हेज फायल नील रिटर्न ही हे नो इनकम एज पर इज एफिडेविट बिफोर द इलेक्शन कमिशन इलेक्शनचे पत्रिका छापपाक पोस्टर छापपाक बॅनर छापपाक भोवप गाडी जी चलय रावता त्या घरचे भाडे पैसे हो प्रश्न असा आज हो प्रश्न अशा खात्री करता की काल ताणी एक ॲलिगेशन केलं ऑन इज पेज अबाऊट समथिंग वीच आय फाय कंप्लेन अगेन्स्ट बिकॉज इलेक्शन कमिशन जेव्हा दुसऱ्यांचे टीका ह्यो ते होष्ठीक लोकांना सांगन दिसता की ज्या मनशाक इन्कमच ना एज पर इज ओन एफिडेव्हिट ज्या मनशाक झिरो इन्कम असा तो रावता कसं जगता कसं गाडी कोणाची चलता गाडी कोणाच्या नावार असा तर ऑपरेट करता आणि हा इफ इज कंटेस्टिंग इलेक्शन आमकां एक आमक सा हा थंड येतलो जर खर्च लागत ते खर्च येता खंयच्यान हो व्हडलो प्रश्न असा आणि या प्रश्नचं उत्तर तुझ्या प्रश्नांनी असं की वेदर ही इज बींग सपोर्टेड ऑर फंडेड बाय समबडी सटनली येस बाय इज इ फंडेड फॉर टेन पर्सेंट बाय इज इ कंटेस्टिंग टू स्प्लीट वॉज आणि ती वोट स्प्लीट हे हांची हा सांगले ते कन्वर्सेशन वॉज बिटवीन टू टू चीफ मिनिस्टर एन अ मिनिस्टर हर्ड बाय वग एड वू हेज वॉट इज बीन सेट सो गोयकारांना एक गजल क्लिअर कट कळप आर्जीक जर आज मत मारता जर तुमचे मत वेस्ट इट इज ॲब्स्युटली बेस्ट आणि आरजीच्यो फाटले इंटरव्ह्यू तू पण रुबर्ट पेरेराचे इंटरव्ह्यू पण तू किंवा मनोजाचे इंटरव्ह्यू पण तो चीफ मिनिस्टर उलय भारतीय जनता पार्टीचे उलयता विजय तो उलयता अमित पाटकर तो कालूज उलय ही फॉर स्पीकिंग टू हिम बिकॉज ही हॅड हेल्प हिम इन सटन मॅन थिंकिंग दॅट इज इंटेशन्स वर राईट बट दिस इज वॉट इट इज सो वेदर इट्स अ रियालिटी वीच यू हॅव टू एंड अँड गोवन शूड एक्सेप्ट ऑर नॉट ही वर्ड स्प्लिटर म्हणून जो असा ताका वोट करप इज अ वेस्ट ऑफ वोट यू हॅव टू चूज आज तुमचे फ्युचर आणि तुम्ही चूज करत आहे आयदर यू चूज फॉर इंडिया इंडियालायन्स जे आज हे काम करता ऑर बीजेपी वीच इज इंडल इन करप्शन आज वेगवेगळ्या वेग वे गजाली असा वेगवेगळ्या स्तरांचे वे वे बीजेपी प्रेशरायज करत असा कालच्या फाटल्या आठ दिसांनी तुम्ही बीजेपीची वाटचाली पहिल्या बाकीचं तुमकां खबर कसं किती चाललं श्री अमित म्हजो श्रीराम माझं तसं तुझ सगळ्यांचं पण आज राम जय श्रीराम म्हणटा देव श्रीराम कॉपीराईट आमचे आमच्याकडे असा पहिली म्हणजे जय श्रीराम हे उतर इलेक्शन कॅम्पेनिंग एज पर इलेक्शन कमिशन गायडलायन्स पण पोलरायज विशय असा आज एक हांव हिंदू आणि हांव जर बीजेपीक सपोर्ट करना म्हाका मला देशदुर्इ म्हणतात ही परिस्थिती असा हा देशद्रोहिनी जितली भक्ती मी रामाची आली तितली ना जे जे विषय येता देवळांचो जेव्हा जे विषय येता एक सॅड घेऊची तेना ही भारतीय जनता पार्टी खंच रावना गोयातही खूप विषय झाले देद्रेश्वर असू देवळाचो आसू किंवा वेगवेगळे विषय आसा ते सगळे जेव्हा विषय झाले त्यांना ही भारतीय जनता पार्टी आसली हा लास्ट ही प्रश्न केल्लो की जेना जे वोड पणजेचो कापलो आज हा त्या दिसांनी सांगितले की त्या वडचो हो ना वडि वो सदांच एक हिंदू धर्मा वड म असा भिवून त्यांनी तो दुसऱ्या दिसा प्लान केला कारण लोकांनी सांगले अरे हे किती काम का तुम्ही जी महिला कार्यकर्ता भारतीय जनता पार्टीची ताका फेरे मारताली वटपौर्णिमा करताली ती बैलां ते वडा हा राखप घेऊन त्या रात्रीची वड कोणी जगय अ कॅथलिक पर्सन हू सेट आय विल वर्क फॉर दीस डॅनियल डिसोजा डॅनियल डिसोजा थे मारता तो वोट थे जो बोपाक ताका काल पान फुल्ला ताका काल पान फुल्ला आणि दॅट पान इज एक त्या वर्डाक जपपाची जी आशा असा जी भारतीय जनता पार्टीन मारपाचा प्रयत्न केला ती त्या वर्डातल्यान निर्माण झाल्या तीच आज हिंदू म्हणून म्हणजे भावना निर्माण आसा की हे कितलेय डिवायड डिवायड करू हिंदूक करू मुस्लिमांक करू कॅथलिकाक करू इन्क्विजिशनाचो हेड म्हणून तांणी सांगलो सेंट झेवियर तांचे स्पोक्सपर्सनं स्टेटमेंट आसा दॅट पर्सन वी डोंट वॉन्ट टू ग्लोरीफाय सेंट फ्रांसीस झेवियर बिकॉज इज इन्वॉल्ड इन इन्क्झिशन म्हणून केलो स्टेटमेंट ऑन मिडिया इट इज दॅर पण सडनली गोयचं सायब म्हणटा प्रायम मिनिस्टर गोयात तेन्ना देट मिन्स गॉड वेदर इट बी सेंट फ्रांसीस झेवियर राम आसूं लक्ष्मण आसूं सीता आसूं हनुमान आसूं तांकां फक्त ह्या देवांची याद येता तांकां मस्जिदीची याद येता जेन्ना इलेक्शनां लागीं पावता अदरवायज दे डिवाइड एंड दिस इज ब्रिटिशर्स जसे इंडियन डिवाइड केले तसे हे भारतीय जनता पार्टी गोयात भारतात लोकांना डिवाइड करून रूल करपा शकता ना ते सनातन धर्मचे रक्षक ना ते हिंदूंचे रक्षक <coughs> दे बिकम भक्षक तांना फक्त एकू हे असा विषय घे ते म्हणतात वी आर वी आर द प्रोटेक्टर्स ऑफ वुमन आम्ही महिलां खाती हे करतले ते करतले अरे तुमचो जो उमेदवार हसन हसनच्या तो डिप्लोमॅटीक पासपोर्ट घेऊन पळून गेलो डिप्लोमॅटिक पासपोर्टाचे पळून गेलो दोन हजार सातशे सेव्हन सेव्हन टू थाउजंड सेव्हन हंड्रेड नायन विडियोज आसा रेपाचे ताजे ताणे केले स्वतः ती आजी ती आजी जिने ताच्या बापायक बरयलो ताच्या आज्याक तो स्टेटमेंट आसा तिचं वर शी सेड दॅट आय पॅड युअर फादर आय पॅड युअर ग्रँड फादर म्हणून यू डोंट डू दीस तुमी डोंट रेकॉर्ड मी वायल यू आर डुईंग धीस हे स्टेटमेंट असा आणि ही भारतीय जनता पार्टी सांगता महिलांचे रक्षक म्हणून खंय गेली स्मृती गे इराणी खंय गेली ती डब्ल्यू सी डी चॅरपर्सन आज ती ओगी कित्याक आज एक एफ आय आर रेजिस्टर केला तो पळ जर्मनी इलेक्शन झालं म्हणजे लोक विसरतले असं तांकां दिसता पण ही सत्य परिस्थिती असा महिलांचे रक्षक म्हणपी भारतीय जनता पार्टी जे जे हिंदू धर्माचे रक्षक म्हणपी भारतीय जनता पार्टी खोटे आव हांकां जर जाय जाल्यार ते हिंदूकच ने बायलांकय विकून खातले ही परिस्थिती आणि ही सत्य परिस्थिती सो वेन एम सीज सेक्युलर म्हणून व्हरी सेक्युलर प्रायम मिनिस्टर इन राजस्थान एज मेड स्टेटमेंट वॉट ही मेड अ स्टेटमेंट की काँग्रेस पार्टी निवडून येत जी मंगळसूत्र सुद्धा विकतले म्हणून अरे विकून तुम्ही खाल् देशात विकून जो देशात खालो तो तुम्ही खालो मागीर तो तुमचे तुमच्याकडे दोन जाल्यार काँग्रेस पार्टी आणि इंडिया लावून निवडून येत जाल्यार एक मस्ते वरतले म्हणून ही परिस्थिती आसा ही परिस्थिती अशी आता की आज प्राम मिनिस्टर मशीनचे उलवचे पडा आणि भारतीय जनता पार्टी फक्त देव देव करून मतं मागची पडतात कारण देवाशिवाय आमका पर्याय ना अशी परिस्थिती झाला मिडल क्लास मनशांत आज तुम्ही इतले जण आणि हे सगळे असं एक गजाल तुमका सांगून दिसता मिडल क्लास मनीस कसं जगता तो पहिली पयाा सिलेंडर चारशे असताना जी बॉब मारता ती हजार खंय गेली आणि सात तारखेक जे बाहेर सरली ते राशनाचे डबे पयात हा सदांच सांगता प्रत्येका मोदी कसो बरं वाट सगळे सोडून दिया घरातल्या भाग सरताना तेलाचे एमआर आता ती पळया तूर डाळ मसूर दाळ कशी पडता ती पळया भाजी कशी पडता ती पळया हा बाजारात वता हा वता हाडपास स्वतः खबर असा परिस्थिती किती असते आणि किती जाता ती हा एक बारीकशी गजा सांगता हजेफ प्रॉब्ली आमचं मिटींग असं खूप वाईट दिसले आणि सांगता असताना सुद्धा हेच असं पण भरग्या खात कंपास हाडपास गेला कंपास त्या शॉपा भितर एक मिडल क्लास मनीस आपल्या भुरग्याक घेऊन आयलो हांव जो, जो कंपास घेतालो तो कंपास घेवपाची ताका भुग्याक आवड झाली फोर फिफ्टी रुपीज कंपास मिडल क्लास भुरगो मिडल क्लास फॅमिलीतला असतो बापू वॉज काय ऑफ कन्व्हिन्सिंग की हो बरो बरं ती परिस्थिती मिडल क्लासची घेऊन गेलो ताका कंपास बापू घेवनाशि हावे म्हले माझ्या भरग्याक तसंच तुक घेतो डोअर साडे चारशे रुपया पंचवीस हजाराच्या पगार असा तो ती वर्क फॉर अप बँक हाय असं ऐका ही परिस्थिती मिडल क्लासची दिसता सांगा कित्याक माझ्या समोर घडले आज मिडल क्लासान विचार कर की परिस्थिती देश जाला देश इतलो व्हडलो फुडें पुढे जाल्यार हो मिडल क्लास पंचवीस पगाराचेर पगाराचे ताका भुरग्याक साडे साडेचारशे रुपयाचा कंपास घेतला जाल्यार कित्याक विचार करचो पडटा बाय हेज टू इन की दोनशे रुपयाचो घ्या म्हणून तो परत दवरपाचो प्रयत्न केलो की ओवर नी घेवया म्हणून यू कॅन सी इन एट नायन इयर ओल्ड भुरगो आसतलो की ताका तो दिसलो तो घेवचो म्हणून ही परिस्थिती आसा वोट करतले जाल्यार ह्या गोश्टीचेर विचार करा भुरग्यांची पुस्तकांचे प्राज पळया स्कुलाच्यो फीज पळया तुमच्या घरची परिस्थिती पळया आणि मागीर विचार करा की तुम्ही कोणा करतले ते सगळे जात धर्म हे ते राम सेक्युलर सगळे घरा दोरा या गोश्टीचो एकदा विचार करा आणि डिसायड करा कोणा करतले ते बाकी तुमकां सगळ्यांक खबर असेल तें तिनांक सुमार लोकांक हाडिले दनपारच्या कड्यार तिनांक तू आता बाहेर वचून पळय सकाळच्या णवांक गर्मी जाता तिनांक सुमार लोकांक हाडिल्ले ते स हजार लोक आशिल्ले तिनांतल्यान आठ पर्यंत आठांक अमित शहा तीन ते आठ मदीं थोड्यांक उदकाच्यो बाटल्योय मिळू न ज्या लोकांक सिक्स्टी फाय प्लस सिनियर तुमी सांगता की वचून त्यांची मतां पोस्टल बेलट घे म्हणून वय आर यू ट्रबलींग देम टू ब्रिंग देम युअर पॉलिटिसाक लागून तुमकां गर्दी करपाक लागून जा शो करनाका ज्या जाण्टेल्यांक घरा बसून तुम्ही पाय मत तत जर तांका अमित शहाच्या मिटिंगेक आठांतो म्हणून खबर असं तिनांच्या बसून कियाक तांका सो आय डोंट वॉन्ट टू मेक अ दीस ऑफ सांबडी इज डेट आमचं कॉन्स्टेबल वी आर प्रेयर आर विथ देम बट प्लीज बाहेर सर मागणी असा इंडिया एलायन्सचे असू काँग्रेसचे असू जा त्रास करनाका तांका बाबड्यांक घरा बसून गरमी असह्य गर्मी झाल्या मत मारता असताना सुद्धा सकाळी नऊ मेन मत मारून घरा फर्स्ट थिंग इट इज व्हेरी सॅड एड हा कंडोलंसीस टू द फॅमिली म्हणून एक सांगू सोता मुनं हे चिंतप की असले रॅली कोतात त्यांना ॲम्ब्युलन्स जाय लागेल डॉक्टर जाय ऑन ऑन कॉल थिंग स्टँडिंग स्टँड डॉक्टर नाशिल्लो ॲम्ब्युलस नाशिल्लो एक ऑन लागल्या त्या मनशांक थिंगस ऑन हॉस्पिटला वरपास इन द एब्युलन्स दिस इज कंप्लीट फेलियर कंप्लीट फेलियर ऑफ द ऑर्गनयझर आणि ऑल्सो शुड बी हेल्ड रिस्पॉन्सिबल फॉर डेट यू कॅन जस्ट गेट अवे लालशन तू कॅन्डिडेट आलो प्लस आम्ही जो फाउंडर मेंबर आणि लोकांनी म्हटलेले की त्याच्या बायलेच्या फंडींग हा ऑफिशियल ऑफिशियली सांगता अनऑफिशियली तुम्ही मनोज परब शकता ऑफिशियली हा जनरल सेक्रेटरी असला ऑफिशियल अकाउंटात कायच सगळे येतात व्हायटच येतात आणि किले तो सांगता ते खरे तो जे उलयता पण एकदम खरे तो ऑफिशियली उलयता पण ते एकदम खरे ऑफिशियली सगळे कमीच असताले चर कायच नसले अनऑफिशियली किती असं ते आन्सर तुला मनोज परबच दिवस आयडिया आमक आयडिया ना कायच आयडिया ना कि सचिनाक खबर असे मयचे हा ऑलमोस्ट सगळे हे टाईम झाले पण ते हा हा आसलो मया फुल टाईम हाय काम स्टार्ट केले सो सेंटर यांच्या वांगडा काम करताना टील हा ते आसलो पण असले किती आमकां ये नसले उपरांत लास्ट इलेक्शनाच्या स म्हयन्या भितर जर किती येला जाल्यार म्हाका खबर नाय आता मला सांगपाचें जालें झाले जाल्यार एक स्टेटमेंट करता हांव आतां हा माझे जे अलिगेशन घातलं पण तेी पार्टी ऍक्टिव्हिटी आणि हे आणि अशा खूप प्रत्येका बाहेर जेव्हा तो गेला पण ते खूप त्यांनी किती उलयला की प्रत्येकाला एक एक त्यांनी रिझन सांगलं आणि ऑफिशियल रिझन तेचं एंटी पार्टी ऍक्टिव्हिटी हा तुम्हाला सारखे त्याचे ऑफिशियल खरं रिझन किती आता ते सांगता ज्या ज्या टायमार त्यांनी असली नाटकं केल्या पण जी चिवटेची नाल्या भयल्या सदांच आम्ही म्हणाले की भायले आम्हाला मायग्रंट्स इलीगल मायग्रंट्स अगेन्स्ट आम्ही असा आणि त्यांना त्यांनी तो स्टेप घेतला की वजून भयल्या कॅन्डिडेटांना मिळपचं म्हटले पण त्यांना प्रत्येक टायमार जे असं किंवा किरण करतालो पण हा एकटो मनीस असला त्याला ते क्वेश्चन करतालो आणि माझे असे काय ना की बाबा हा तू सांगले मला आणि जर पटू नाव असा मनीस नो वचून साईडी ओके बसतो हे माझ्या नेचरनूच ना रॉंग ते रॉंग डिस्कस झाला जर तू करता कि्यात तू घरातले आपले पर्सनल किती तरी प्रायव्हेट हे ना तू तू एक पॉलिटिकल पार्टी देखील रजिस्टर्ड असले मी पॉलिटिकल पार्टी चलयताले आणि तिथून अशा काय ना की ती मनोज परबाच्या नावात हा पार्टी झाल्या हीच आणि तुम्हाला सांगता जर पर्यंत हांव उल असला आर्जीचे अगेस्ट ते कित्या खातीर जाल्यार माझ्या सारके कितलेशेच भुरगे डेडिकेटेडली अर्जी खातीर काम करता म्हणून आरजी आर्जी पर्यंत टिकल्या मनोज परबा खातीर खाती कित्याक मनोज परब फोन घालपाक केन्नाय रेडी आसा तेंकां हे हांव डायरेक्ट स्टेटमेंट करता आनी ह्या खातीर हांव केन्नाच आरजी उलोवंक ना अगेस्ट उजू म्हणता हा आर्जी अगेस्ट हांव आजी अगेस्ट उलोवपाकूय सोदना कित्याक माझ्या सारके कितलेशेच डेडिकेटेड भरगे अजूनही काम करता अर्जी खातीर म्हणून टिकल्या ती हाव माझे दोळे उघडले त्यांना जेव्हा माझे माका घडले पण त्यांना मला कळ त्यांना जेव्हा घडतले पण त्यांना त्यांना कळतंय आणि ते आपणच भरगे किती स्टेप घेवण जे पण त्या त्या टायमार ते घेतले सो फक्त इतलेच म्हणता हा आरजीच्या सगळ्या फॅमिलीक हा एकूच हे करता तुम्ही आम्ही जेव्हा आरजी घडली आरजी खातीर काम करपाक कर स्टार्ट केले त्यांना आमचा एकूच विचार असला की कि रोंग किंवा असं त्यांना आम्ही क्वेश्चन करतले हा प्रत्येक रेव्होल्युशनरी गोवन्साकडे मागता की त्यांच्यानी रॉंग तर घडता जर क्वेश्चन करिम्मत आणि डेडिकेशन आणि गट दोरपूक जर आन्सर करतोच म्हणत ना हा तुला हंड्रेड पर्संट सांगता तुम्हाला सगळ्यां की आयच्या दिसून रेव्हल्युशनरी गोवन्स पार्टी भीत कितलेशेच बरे भरगे असले त्यांच्या मनोजा सांगला असतले की बाबा होय हे इलेक्शन कंटेस्ट करू नका आणि आजू ते भरगे त्याच्या खात्री त्या झगमारीत त्या भरग्यां सगळ्यां रावला म्हणून त्याला प्रचार करचं पडता असतो पण हे भरग्यांनी ते सांगलं असतं आणि तिने ऐकू नसतं अशा जरी झालं जर रॉंग जर तुमच्या फुड्यान घडा सारखे ना, ना। क्वेश्चन करा क्वेश्चन करना करणार नगर पार्टी आम्ही फुडे वचून आम्ही ज्या पार्टी अगेन झगडा पळ ती पार्टी तुमची जावक काय जड दीस पडचे नाक्झेक्टली सो हवे जेव्हा स्टार्टींगलला पण हा त्याच हे सांगता की लास्ट पर्यंत हे करून हे किती असा की मला पोव असलं की लास्ट डे पर्यंत मनोज परब जे आरची जी आमची मयेची टीम असा त्यांच्याकडे येता काय ना त्यांच्याकडे पावता काय ना, ना।, ना, ना।, ना, ना की त्यांच्याकडे वोटा खातीर येता काय ना कन्व्हिन्स करपाक ट्राय करता कित्याक म्हाका काढलं ना नाही मला त्यांनी म्हटलं की एंटी पार्टी एक्टिव्हिटी केल्या ती कोणाकूच अजून खबर ना ती आरजीतल्या भरग्यांकू खबर ना ती स्टोरी स्थोरी घडल्या असे किती पण कोणाकूच सारखं खबर ना हे भुरगे जे त्याच्याबरोबर आले हांव तर नाका जाल्यार भुरगे तरी जे असले जी रेव्होल्युशनरी गोन्सची मयाची टीम इतली बरी असली इतली तशीच बरी असते ती तशीच इंडिपेंडंटली काम करता ही टीमीकडे तो येता काय ना कित्याक आमच्या भुरग्यांनी प्रेस कॉन्फरन्स घेऊन त्या सांगलेलं की पंधरा दीस दिले यो आणि उलोया डिस्कस करूया म्हणून कित्याक आमच्या भुरग्यांक आरची सोडपाची नसली सो हा लास्ट डे की हांवें हवे मधीच केन्ना तरी प्रेस घेतलेली अशें अशा जरवलं की हेणी आता प्रेस घेतली हेणी इंडिया अयन्साक सपोर्ट केला ना आणि कितें केलें ह्या खातीर आपण त्या भगू नािजनच दिवस नसले पोवलं की ते स्टेप कितें आसा तो कितें करता ह्या भुरग्यांक गे मेळटा केन्ना का ह्या पोर्ट्सांची गरज असा काय ना सो लास्ट डे पर्यंत राहतो हांव आयज म्हाका कळ्ळें की काल तो काल कडेन येवंक ना आमचे प्रत्येक भरगे जे असा हा जे असा आणि आमच्या बायलो जे भरगे असा त्या भुरग्यांच्या घरा पावले जे त्याच्या अगेन्स्ट भुरगे कोण वावरले जाल्यार कितें ते एक सात आठ जाण असा त्या भुरगे टेम्प्लेट तेंच्या दाराक लावन गेले सो हो कळ्ळें की आता मनोज कडेन आनी येवचो ना सो आयज हांव त्या खातीर आयज लास्ट डे पर्यंत राहतो किंवा आज हा जर सपोर्ट दिलो जाल्यार मनोजां हाँ स्टेट फॉरवर्ड आज हमारे तो बोर्ड फोड़ा जिखा रहा प्वेचन मार्क सोटा तो सोटा गयर लोक सोट्टा इंडिया एंड वी हैवन मोटी दैट वी मज नॉक द बीजेपी यू आयद यु और युअर नॉट विथ अस इफ यू आर विथ अस युअर डेफिनेटली गोई टू बी एगेंस्ट द बीजेपी But if you are not with us, then with whom are you?